इश्काचा वादळ मनानं सुटलाय द्या.
तर त्यांची गर्लफ्रेंडला घेऊन येईन त्यांना आम्ही भिकारचोट चालत पोरांना घेऊन फिरतो. बेंचत गांड चालवायची पूर्णपणे ट्राय होतो इथं आमची. पण पुढं याचं म्हणणं आहे, ए पूर्ण कपल आहेत फक्त आम्हीच बेंचत चुत्त्या ये बाई असलं असलं नमुन्यांना घेऊन चुत्त्या ये बाई आपण जो आला पूर्ण खा- ए, काय ते आहे बघ. ए भाऊ. सर ये का मी हे बघ रेकॉर्डिंग चालू आहे मग ओ ठीक आहे. दाखव का चुतिया मला दाखव ना. हे बघा कसं याद लागलं मित्रांनो. काय तर शूज नको मागायला. चला बघू आतमध्ये या. आम्ही पण आलोय आपल्या तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आमच्या अजून एक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या या भावाचा आहे बड्डे आज, त्याच्या पायी आपण चाललोय फिरायला. तर रिंक्या बेटे कुठं चाललो आपण?
आपण चाललोय आता लोणावळ्याला.
ते कशासाठी?
ते कशासाठी म्हणजे रोहितचा आज बर्थडे, बघू तो काय देतो आज पार्टी.
हा तर फुकाटचा केक खाल ना, फुकाटचा केक खाल ना, पार्टी घ्यायला.
हा हा मग फुकटचा केक त्याचाच खाऊ ना, पार्टी घेऊ आपण, जोरदार मज्जा करू.
हा
बघू कुठं नेतोय आज.
हा का
नाही, आपले दोन काठी पुढे आहेत, त्यांना पण घ्यायचे.
एकाला कॉलेजमधून पिक करायचे आपल्याला.
तर गाईज, आमचा न्यू मेंबर ऍड झालाय
ब्रो चल चल क्या बोलती ब्लॉगर
आणि हा एक. तर आता थांबलो आम्ही याला घ्यायला. तर आता निघू.
या भिकार तोडाला आपण इथे कॉलेजला आणायला आलोय ना, कॉलेजच्या गेटमध्ये.
हा भाऊ काय तर इज्जत ठेवा. हा काढचले बघू आता काहीच टॉपर येणार आहे.
दुसऱ्याला टॅग काढण्यातच दिवस जातात त्याचं.
काढ काढ जाऊ.
हा ना, पोरीना टॅग करतो, पोरीना नुसता पोरीना मेन्शन करू.
हा ना मेन्शन इश्काचा वादळ.
हा
स्नॅपचॅट लावायला स्नॅपचॅट.
हे गाणं पण कुठलं माहितीये का?
स्नॅपचॅटला
इश्काचा वादळ मनानं सुटलाय त्या.
गजब बेइज्जती है।
भाऊ पानगोडा भेटत का बघू कुठं आता.
आपल्या घरचे आपण पानकोट.
त्या पड पडकीवरची पानगोडा चोरून घेऊन जाऊन आता बॅनर बॅनर पाडू पण जाऊ घेऊन आज.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
हा, ओके ओके ब्रो.
हा
वाचवले.
कोण सर ये का मी हे बघ रेकॉर्डिंग चालू आहे मग ओ ठीक आहे. गर्लफ्रेंडला घेऊन येईन त्यांना आम्ही भिकारचोट चालत पोरांना घेऊन फिरतो. जाऊ द्या ही जिंदगी मित्रांनो. पोचलो आपण लोणावळा घाटात. सगळ्या त्यांच्या गर्लफ्रेंडला मित्रांनो घेऊन नाहीत आम्ही पाठीमागं असं. हे बघा पुढं पण बेंचत गाड चालवायची पूर्णपणे ट्राय होतो इथं आमची. पण पुढं याचं म्हणणं आहे, ए
बघ ना बघ.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचले लोणावळा घाटात. नाही ते आमची एवढी गांड झाली ना, सगळ्या कपल सोबत आहे ना, आम्ही भिकारचोट मित्रांसोबत आहे.
ए घे घे सगळ्या.
हे बघा असं भिकारचोट, यांना यांना डबल शीट घेऊन येत आम्ही ना, सगळं त्यांच्या गर्लफ्रेंडला घेऊन येत लोणावळा घाटात.
हॅलो गाईस, तुम्ही खाली खाली खाली
ते पण हे बघा,
ये ना भाई,
खाली ढग जाता.
ते पण लोणावळा घाटात का आलोय, याचा बर्थडे त्याच्यामुळे आलोय, त्याचं काय गरज पण नव्हती आम्हाला यायची. फ्रेंडला घेऊन येत ना आपणच बेंच चुत्त्याला. हे बाई असलं असलं नमुन्यांना घेऊन येत आपण.
इकडे दे ना.
हा घे ना, बघ ना, बघ ना, तुला ऐकी आहे का
तुझी लायकी आहे का? ए भावा, आई सावड्याची लायकी नाही, शहाणपणा करून आलाय.
भावांनो, माझ्या भावाला काय बोलायचं नाही का
ही बघा पचास तोला आमच्या लाल्या बाईने नवीन
मित्रांनो?
भाई?
खरेदी.
माझ्या भावाला काय बोला,
मला पैसे बिशे
तर गाडी करायची असेल मला सांगा, याचा ऍड्रेस देऊ आपण.
आमच्या भावाला फॉलो करा.
तुमच्या आईची गांड आई सावड्या कोण लाईव्ह बघतो.
टेन के फॉलो झालं तर माझा भाऊ इथं चढून दाखव दाखव भाऊ.
हा बघ, इथं सोला घातलं यांनी. तुम्ही कुणाला याची याची का भरपूर पैसा आहे, जर कांच्याला चोरी करायचं तर हा
भावा मला किडनॅप करायचं असेल ना ते करून घ्या, पण पोरीनीच करा, जेंट्स not allowed.
हा पोरीनीच करा फक्त याला किडनॅप.
इथं थांबल्यावर माझ्या भावाला मित्रांनो, आज तुम्हाला दोन शब्द सांगतोय.
शैल्या
तो मादरचोत पोरगा आहे, लय मादरचोत पोरगा आहे.
बघू शकता आता आपण इकडे, पण आमची एवढी का चालते माहितीये का, सगळे त्यांच्या कपल वर आणि आम्ही आमच्या मित्रांबरोबर आलोय.
तुम्ही जरा पोरी बिरी सांभाळून राहा याच्यापासून. तो बघा मादरचोत आहे, पोचलेला केस आहे ह्यो. त्याच्या नादी नका लागू पोरी बिरी.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल.
झाला
आमचा आज रोहितचा बर्थडे, रोहितच्या आयटम येणार आहे त्यांच्या घरी भेटायला. त्याला बघू आता काय होतं.
गाईस, हा दिसतो तुम्हाला साधा बोला, पण याच्या एवढा मादरचोत माणूस नाही तुम्हाला
हे काढ ना
नाही मित्रांनो, मी
कुठेच नाही.
फोटो.
साधा आहे बघा बघा.
बघ आता राहिलं, बघ आता राहिलं ना.
हो काय काय हो
ए माझ्या भावाला काय बोलायचं म्हणलं ना, उपवास आहे म्हणून सोडला तुला.
हा जा सोडला तुला आज.
भावानो आज विषय गंभीर. तू काय
तर मित्रांनो चला आपण आईच्या विलामध्ये जाऊ आता. आपली माकडा बघा कशी चढली, मला जरा सांभाळून जायला लागेल बाई. शूज माकाल नको ना. धर रे हे धर, मी कसा असतो दाखव मला, दाखव मला, मला दाखव का चूतिया, मला दाखव ना. हे बघा कसं यायला लागलं मित्रांनो. हा तर शूज नको माकाला. चला बघू आतमध्ये या. आपण पण आलोय आपल्या आला तर तिकडेच दाखवतो, तिकडे बघ दाखव आम्हाला.
गाईज गाईज सगळं नेऊ आपण ती गाडी.
चला आपण आतमध्ये जाऊन बघूया.
आपला एक पंटर आतमध्ये गेलाय भावांनो.
एक फंटर नाही, दोन फंटर, आता दुसरं पण सगळं चाललं आपण आतमध्ये आता बघा. चला तर चला आतमध्ये जाऊन बघू आपण.
भावांनो आतमध्ये जाऊ. भावांनो
जो आला पूर्ण खाल ए काय ते आहे बघ.
ए भाऊ
हे चला आतमध्ये जाऊन बघू आपण. या बघा हा निघला आतमधून, सगळं घाबरलं हे बाई. तो आतमध्ये काय करी होता काय माहित, कुठून निघला रे तू?
आतमध्ये बघा ना, तुझी गर्लफ्रेंड होती का?
अच्छा मग चला आतमध्ये वरती जाऊ. चला हे वरती पण आहे, चला.
नको नको नाही का
गाण पाडली भाई याची, फाटली पूर्णपणे.
चल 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 चल
चला
शिवून देऊ, शिवून देऊ.
शिवून देशील, टेलर आहे.
हे भावांनो चला या.
अरे काचाच काचा आहे मित्रांनो. या जरा वरती जाऊन बघू कोण कोण भेटतो आपल्याला वरती जाऊन.
भाई बांगलाचं काम
भाई पूर्ण तुटलेला आहे, बघू शकता पूर्णपणे. तू पडी का होती.
क्लासिक काम होतं भाई.
भाऊ याची स्टोरी आपल्याला काहीच माहित नाही, तरी पण येत आहे.
पण आतमध्ये आलोय
भाई त्या काळचा भाई बेड बीड एकदम टॉपचा होता ना.
आयुष्य विला
या बंगल्याचं बाथरूम दाखव, बंद बंगल्याचं बाथरूम काय अवस्था झाली बाथरूमची. हे बघ, या आंघोलीचं बाथरूम तरी पण काही दिसत पण नाही. हा यांचा वाटतंय बेडरूम होता.
नो ब्रो,
यो बेडरूम इकडे, बेडरूम इकडे,
नाही रे भाई, हे बघ ना, इथं काय आहे, इथं बाल्कनी आहे, इथं पण बाल्कनी आहे.
बाल्कनी, बेडरूम इकडे आहे बघ, बेडरूम इकडे, बेड पण आहे.
हा बघ ना, हे- यांच्या इथं वाटतं नाही बाल्कनी.
पंखा बघा, पंखा, पंख्याची पूर्ण वाट लागली.
अरे ओली बेडरूम आहे का?
बेडरूम आहे, मग तेच बोललो ना, बेडरूम इकडे आहे ते.
तर काही गाजा बिजा नाही तर मी झोपलो असतो.
आम्ही म्हणतो कंप्लीट नाही आलं तिकडून राईट.
चले बाहेर आज भावांनो जाऊ आपण, धाडस केला आहे.
चला आता निघू आपण पुढं.
घरी गेल्यावर तुम्हाला सांगू का काय येतं का स्वप्न कुठला बघू.
हा.
चावय नुसत्या पोरी आहेत.
या याच्यामध्ये मी काला दिसतो फ्लॅश मारून पण.
कचरा आहे, कचरा पोरींचा कचरा आहे.
पहिली एक दिव्याची होती, ती गेली दिवा लावून तिथं.
दिव्याची, दिव्याची, दिव्याची होती, दिव्याची
हा, दिव्याची होती, ती गेली दिवा लावून त्याला.
आपल्या भावाचा व्लॉग कोण बघत असेल, आपल्या भावाचा पण व्लॉग असेल तर भावा मला फॉलो करा.
होती बाई, दिव्याची होती.
माझी रितेश
ए नाही नाही भाई,
कसं बोलते बघा,
सोनवणे
फॉलो नका करू.
कसं बोलते बघा.
आप- आपला कट्टर फॉलोअर्स आहेत ना तुम्ही, आपल्याला फॉलो करा फक्त, त्याला नका.
भावानं फक्त पोरींनी फॉलो करा, पोरांनी फालतू लिस्ट मी थांबू नका मला. I don't like. पूर्ण जग करते आता करून फायदा नाही.
फ्री माझा प्रीमियर एक शब्द ना काय
हाँ, तू मेरे से प्यार करती है क्या नहीं?
हा ये का
तू मेरे से प्यार करती है क्या नहीं? सिर्फ यही बता.
ए बोका चोदा,
तू मेरे से प्यार करती है का नहीं?
नहीं वही बोल दो.
क्या मागो ना
मेरे बाबू ने खाना खाया
मेरे बापू ने ताना ताया.
नहीं खाया.
ए तू पचास सोळा घेऊन कुठे चाललाय? बघा किडनॅप करायला लागेल तुला.
डुप्लिकेट आहे काय?
ए किडनॅप करायचा प्लॅन करायला लागेल याला.
घे बाबा तुला तर
ए नको भाऊ, त्याचे आयटम डेंजर आहे, जादू टोना करते.
म्हणणं नाही, आपण सिंगल आहे.
मला वाटलं सर्वे निघून चालला मला वाटलं
कोकणातली आयटम बाबा सर्व्या सर्व्या प्लीज काय करू नको, समजतो आम्ही, समजू शकतो तुझं दुःख.
सर्वे लायकी संपले. घरी गेलो फक्त आगाला जा, बाकी कुठं जाऊ नको. घरी गेलो फक्त आगाला जा, बाकी कुठं जाऊ नको.
सर्व्या घरी गेलो तर काय बोलतो?
शैल्या आपण छान ना झाला ना आता जेवायचं नाही मला.
जेवायला आम्हाला
करतो.
जेवताना पण आपण दाखवू खूपच हलकटार का खातोस ते पण दाखवू. हा
गप गप गप.
तर जास्त पाऊस असल्या कारणाने आपण कंटिन्यू करू शकलो नाही. ते आपण इथं आलो ना, या हलकटाने पूर्ण केक खाऊन टाकला. हे बघा आता ती आता या काढ लावली त्यांनी पूर्ण. आता बघू त्याला खाताना ना आपण दाखवू. तर ही आपली मंडळी बाकीची घरी गेली.
हे सर्वांच्या बर्थडेला स्पेशल.
काय करायचं विमल केक
स्पेशल नाही भाई, माझ्या बर्थडेला स्पेशल नाही. विमल कुठं?
मग काय चैनी. तर चला आता आपण जेवून घेऊ, नंतर तुमच्याशी बोलतो. हे बघा मित्रांनो, बिर्याणी खाल्ल्यांना सगळी बसल्या तिथं.
गेला असलं तर गेला असलं
आणि रिंक्याने एवढं पापड खाल्लं ना, अख्खी थैली संपवली. ए रिंक्या किती पापड खाल्ले?
पापड किती खाल्लं?
वीस प्लस, वीस प्लस, वीस प्लस, तीन तीन घेऊ कसं
हे रिंक्या वीस पापड खाऊन बसलाय.
ना सर्व्या काय, सर्व्याला बेनेला फ्लेवर पाहिजे नाही. सर्व्या मँगो फ्लेवर चालेल का?
पंढरपुरी.
मँगो फ्लेवर आईस्क्रीम चालेल.
हा हा.
चॉकलेट नाही भेटायची तेवढी, दोनच ऑप्शन आहे, मँगो ना बॅनेला.
तोंड करा असं, तोंड करा असं.
सगळी खाऊन पिऊन बसलेली आहे मस्तपैकी आला एवढी सगळ्यात नाही. ह्यो पण मस्त खा सर्व्या करून खाऊन आला तरी त्याला काय माहित बिर्याणी दिसली तर त्याला वाटलं चिकन बिर्याणी आहे म्हणून वापस खायला लागला. पण त्याला काय पीसच्या ऐवजी त्याला नंतर समजला का पनीर आहे, त्याच्यावर बस स्कॅम झाला ना.
त्यांनी पण भरपूर घाले नाही. पनीर आहे.
आपण घरून येऊन चिकन बिर्याणी समजून खायला लागलेला.
आणि हा आपला
कोण?
बालट्या, बालट्या भाई, बालट्या भाई.
तुझा फॅन,
बालट्या बाई.
तुझा फॅन
हा हा बघा माझा छोटा फॅन.
मग गाणी काय गाणी काय?
हा आता आपला ब्लॉग इथंच एंड करू मित्रांनो, भेटून.